मित्र महेशजी डोंगरे पाटील निरीक्षक म्हणून आम्हाला या ठिकाणी लाभलेले आहेत. आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट ब्रह्माजी केंद्रे साहेब, चंद्रकांतजी टंगेटोल साहेब, डॉक्टर तानाजी चंदावार साहेब, मनोजजी चिखले, आता मी सर्वांची नावं या ठिकाणी घेऊ शकतो, परंतु आता सर्व महिला प्रतिनिधी, सर्वच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि मित्रांनो, मी अकरा तारखेला आदरणीय मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अकरा तारखेला मुंबईमध्ये माझा प्रवेश झाला. आज पहिल्यांदा तुमच्यासमोर येत असताना माझी आणि जिल्हा प्रमुखाची, डॉक्टर साहेबाची, चंदूची, सर्वच शिवसैनिकांची, मनोजची, सर्वांच्या भेटी झाल्या आणि त्या भेटीच्या माध्यमातून त्यांनी अशी सूचना केली की या ठिकाणी महायुती म्हणून खरं तर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट आणि शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे साहेब ही महायुती आहे राज्यामध्ये. आणि ही महायुती उदगीरमध्ये महायुतीच्या माध्यमातूनच नगरपालिकेची निवडणूक व्हावी अशा पद्धतीची भूमिका शिवसैनिकांनी या ठिकाणी घेतली. परंतु शिवसैनिकांच्या म्हणण्यानुसार किंवा सांगण्यानुसार त्यांनी त्या पद्धतीला प्रतिसाद दिला नसावा अशा पद्धतीची भूमिका आमच्या शिवसैनिकाची या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि माझा कालचाच प्रवास अचानक माझ्या अंगावर ही जिम्मेदारी या ठिकाणी शिवसैनिकांनी सोपवलेली आहे. मी तुमच्या सर्वच पत्रकार बंधूंच्या, सर्व जनतेच्या, उदगीरकरांच्या, उदगीर मतदारसंघातील, महाराष्ट्रातील, लातूर जिल्ह्यातील सर्वच जनतेच्या आशीर्वादानं मी दहा वर्ष त्या ठिकाणी आमदार म्हणून काम केलं. उदगीरच्या सर्वांगीण विकासामध्ये भर पाडणारी मूलभूत गरजा असलेली मुख्य जी अडचण होती ती पंधरा पंधरा दिवस उदगीरला पाणी मिळत नव्हतं. माझ्या आमदारकीच्या कार कारकिर्दीमध्ये लिंबोटीसारख्या धरणावरून जे कोणीही तुम्हीच पत्रकार बंधू अशक्य बाब आहे आणि ती शक्य होणार नाही अशा पत्रकारांच्याच बातम्या त्यावेळेस येत होत्या. परंतु मला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, जनतेच्या आशीर्वादाने मला उदगीरकरांना आज लिंबोटीचं पाणी कायमस्वरूपी पिण्यासाठी, पाजवण्यासाठी मला ती संधी मिळाली आणि ती उपलब्ध करून, पाणी उपलब्ध करून आज जे उदगीरमधली जी माझी जनता आहे, जनार्दन आहे, मायबाप आहेत, सगळे कुटुंब आहेत, ते उदगीरचं पाणी, लिंबोटीचं पाणी कायमस्वरूपी या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे ते आपल्या घरामध्ये आज पाण्यापासून जो वनवा पेटला होता त्याचा सुखद आनंद घेताना तुम्ही पाहताय. हे कोणीही नाकारू शकत नाही.
आणि म्हणून मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की नगरपालिका ही मूलभूत हक्काची निवडणूक आहे, मूलभूत गरजेची निवडणूक आहे. आपल्या घराच्या समोरची स्वच्छता असेल, आमचं घर कशा पद्धतीनं बांधकाम केलं पाहिजे, कशा पद्धतीनं घराची लांबी रुंदी उंची असली पाहिजे, आमच्या घराच्या समोरील गटारामुळं जर दुर्गंधीमुळं जर आमच्या आरोग्याला धोका निर्माण होत असेल तर त्या ठिकाणी आरोग्यासाठी दक्षता घेणारी ही निवडणूक आहे. नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर गोरगरीब जनता त्या ठिकाणी झोपडपट्टी परिसरात असतील किंवा चांगल्या परिसर सोसायटीच्या माध्यमातून असतील, कुठल्या कॉलनीमध्ये असतील, तर अशा ठिकाणी आरोग्याचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेस त्यांच्या मूलभूत गरजा, आरोग्याची सेवा कशा पद्धतीने नगरपालिकेने दिली पाहिजे यासाठी आता महत्त्वाकांक्षी भूमिकेनं काम करण्याची आवश्यकता आहे. निश्चित रूपाने शहरातले रस्ते असतील, या ठिकाणी मला आनंद वाटतो की माझ्याच काळामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज ज्यावेळेस बसवराज बागबंदे अध्यक्ष होते नगरपालिकेचे, त्यावेळेस आम्ही प्रस्ताव तयार केला आणि विशेष करून आपल्या उदगीरमध्ये ज्या घरामध्ये आपण राहतो त्या घरामधलं आपलं जे शौचालयाचं जे पाणी त्या घरामधल्या संडास बाथरूमच्या माध्यमातून जे पर्क्युलेट होतं आणि ते पर्क्युलेट झालेलं पाणी जमिनीमध्ये आतमध्ये पर्क्युलेट होऊन आजूबाजूच्या बोर असतील, आजूबाजूच्या कोणाच्या पारकटी गल्लीसारख्या ठिकाणी विहिरी असतील, विंधन विहिरी, तर अशा ठिकाणी त्या पर्क्युलेट झालेल्या पाण्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये उदगीरच्या कुटुंबांना त्या पाण्यामध्ये टी डी एस वाढून रोगराईंना सामोरं जावं लागत होतं. म्हणून माझ्या लक्षात आलं, त्यावेळेस आम्ही विचार केला की ताबडतोब उदगीरसारख्या शहरांना निश्चित रूपानं अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन जर आपण जर केली, आपल्या कुटुंबातल्या घरातलं जर शौचालयाची जी घाण आहे ती घाण जर जमिनीमध्ये पर्क्युलेट होऊन जाऊन पाणी दूषित होण्यापेक्षा, भूगर्भामधलं पाणी दूषित होऊन पुन्हा आपणाला तेच पाणी प्यायला मिळण्यापेक्षा आपण याचा उपाय केला पाहिजे. म्हणून माझ्या कारा काळ कारकिर्दीमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईनची योजना सँक्शन केली आणि त्या ठिकाणी आज तुम्हाला उदगीरमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जवळपास मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम सुरू होताना दिसतं. परंतु मध्ये बऱ्याच दिवसापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जवळपास आठ नऊ वर्ष झालं निवडणुका झाल्या नाही. आता नव्यानं आपण या ठिकाणी निवडणुकीला जातोय की काय अशा पद्धतीचा प्रसंग जनतेच्या समोर आलेला आहे. रस्ते, पाणी, विद्युत, आरोग्य, शौचालय, घरकुल या सर्वच मूलभूत गरजा लक्षात ठेवून या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खरं तर मी आजही पत्रकारांना सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे जे कोणी नेते असतील त्या सर्व नेते असतील आणि शिवसेना पक्षाचे काही नेते असतील, त्यांनी सर्वांनी जर हा विचार जर केला असता आणि या ठिकाणी महायुतीचा उमेदवार या ठिकाणी निश्चित रूपाने नगराध्यक्ष झाला पाहिजे अशा पद्धतीची जर भूमिका घेतली असती तर मला वाटतंय आज जिल्हा प्रमुखांना सुद्धा मी सांगेन, सर्वच पत्रकारांना, डॉक्टर साहेब आपला चंदू, ही मला वाटते की या ठिकाणी आज आम्हाला ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ शिवाय आली असती का?
नाही. परंतु आता असं समजतंय की आता दोन दिवस फक्त राहिलेले आहेत. आता दोन दिवसामध्ये आणि कशा पद्धतीनं शिवसेनेचे आता उमेदवार त्या ठिकाणी शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, खरं तर आमची महाराष्ट्राची बुलंद तोफ गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षाच्या काळ कारकिर्दीमध्ये लाडक्या बहिणीचं जे योजना आणणारे आमचे जे नेते आहेत ते एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा झाला. बिहारमध्ये सुद्धा आपण पाहिलं, लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आकर्षित भारतीय जनता पार्टी महायुतीला त्या ठिकाणी आकर्षित झाला. आणि निश्चित रूपाने याही ठिकाणी या नगरपालिकेच्या माध्यमातून नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा महायुतीचा झाला पाहिजे अशा पद्धतीचा उदात्त हेतू जर ठेवून या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी एकत्रितरित्या बसून जर हा निर्णय घेतला असता तर मला वाटतंय की निश्चित रूपाने या ठिकाणी ही वेळ शिवसेना पक्षाला वेगळी चूल मांडायची आली नसती. परंतु सुदैव म्हणावं लागेल की निश्चित रूपानं एखाद्या संधीचं सोनं करण्याची माझी ताकद आहे आणि सुधाकर भालेरावला संघर्ष करण्याची सवय लागलेली आहे. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी कुठल्याच पद्धतीनं नव्हती, त्यावेळेस मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी उभा करण्यासाठी मला तुमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी आशीर्वाद दिला. आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असताना, हयात असताना मुंडे साहेबांच्या घरात पंकजाताई मुंडे आणि दारात सुधाकर भालेराव, मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये फक्त दोन आमदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि अशा भयावह परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला बळकटी मिळाली मिळाली. आज देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब प्रधानमंत्री आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, तिसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता आम्हाला पुन्हा एक वेगळ्या पद्धतीचं जनतेच्या समोर जाऊन त्या ठिकाणी जनतेच्या समोर आम्हाला आशीर्वाद मागण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि मला विश्वास आहे की आमच्या संघर्षाच्या लढाईला आणि उदगीरच्या सर्वांगीण विकासाला उदगीरची जनता आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. कारण उदगीरनं गेल्या पस्तीस वर्षामध्ये ज्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात नगरपालिका आणण्याच्या अगोदर काय उदगीरची परिस्थिती भयावह करून ठेवली होती, कशा पद्धतीनं उदगीरमध्ये एखाद्याने कुटुंबाने जर जागा विकत घेतली, आजही ती चित्र फार विचित्र दिसते. मला या ठिकाणी सांगायला वावगं वाटत नाही आणि चुकीचंही ठरणार नाही. एखादा जर प्लॉट खरेदी केला तर त्याच्या पाठीमागे कुठला तरी आरटीआयचा कायदा टाकायचा आणि त्या कुटुंबाला बेजार करायचं आणि तो कुटुंब परेशान होऊन आज हतबल होतोय. आणि अशा पद्धतीच्या परिस्थितीमध्ये भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कुठल्याही माध्यमातून असेल तर निस्पृह त्या ठिकाणी कार्यकर्त्याला मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीची शिवसेना शिवसेना पक्षाची भूमिका राहील. येणाऱ्या काळामध्ये उदगीरच्या नगरपालिकेच्या हद्दीतील सर्वांगीण विकासासाठी हा लढा असेल. या ठिकाणी उदगीरच्या सर्वच जाती धर्मातील सर्व समाज बांधवांना एकत्रितरित्या घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मुस्लिम समाज आहे, या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या समोर सुद्धा आम्हाला जात असताना त्यांच्याही समोर मोठ्या पद्धतीने एक पेचप्रसंग निर्माण होणार आहे की सुधाकर भालेराव कालच तुतारीमध्ये होते आणि आज आता परत शिवसेना पक्षामध्ये. हा जुगलबंदीचा विषय नाही, परंतु हा देशाच्या राजकारणाचा विषय नाही, हा राज्याच्या विषय राजकारणाचा विषय नाही, परंतु मूलभूत गरजा कुटुंबाच्या मूलभूत गरजा असलेला हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ह्या अत्यंत मूलभूत गरजाच्या विषयाची ही निवडणूक आहे. म्हणून मी तुम्हाला पत्रकार बंधूंना एकच सांगेन की उदगीरकरची जन उदगीरकर ही जनता येणाऱ्या काळामध्ये दहा वर्ष सुधाकर भालेराव बिनशर्त नॉन करप्ट, कुठलाही भ्रष्टाचार न होऊ देता या ठिकाणी प्रामाणिकपणानं कुणाचा चहा न पिता या ठिकाणी नॅशनल हायवे असतील, लिंबोटीचं पाणी असेल, वेग उड्डाण पुलं असतील, उदगीरचे रस्ते असतील, ज्या ज्या काही गोष्टी, बसस्टँडची इमारत असेल, तहसीलची इमारत असेल, प्रशासकीय इमारती असतील, या ठिकाणी काही लोकप्रतिनिधींनी कामं केलेली आहेत, त्यांचंही मी कौतुक करतो. बनसोडे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी पोलीस स्टेशनची इमारत बांधलेली आहे, गेस्ट हाऊसचं काम त्यांनी केलेलं आहे. ह्या दोन इमारती त्यांच्या कालखंडामध्ये सँक्शन झालेल्या आहेत, ते मी नाकारता मलाही नाकारता येणार नाही. परंतु ज्या बाकीच्या जुन्या बिल्डिंग आहेत ह्या सुधाकर भालेरावच्या काळामधल्या आहेत, हे कोणीही नाकारू शकत नाही. तुम्ही कुठल्याही शासन प्रशासन लेवलवर जाऊन तुम्ही जर त्याची माहिती काढली तर सुधाकर भालेरावच्या काळामधले नॅशनल हायवे असतील, लिंबोटीचं पाणी असेल, प्रशासकीय इमारतीमधल्या काही इमारती असतील, ते माझ्या काळातल्या मंजुरी झाल्यात. काही भूमिपूजन करायचीच मला सवय नव्हती आणि कुठलाही भूमिपूजन मी केला नाही. नॅशनल हायवे एवढे मोठ्या प्रमाणामध्ये लातूरला जाणारा नॅशनल हायवे, देगलूरकडे जाणारा नॅशनल हायवे, इकडून जळकोट नांदेडला जाणारा नॅशनल हायवे, इकडे कर्नाटक जाणारा नॅशनल हायवे, परंतु कधीही मी तो नारळ फोडून मी केलं हे बडेजावपणा न केल्यामुळे माझ्या उदगीरकर जनतेला मी एकच सांगू इच्छितो की माझ्या घरचं काही सोयाबीनचं रास केलेली, माझ्या बापाच्या शेतातली काही रास काढली किंवा कुठला तरी मी खजिना लुटून आणला आणि त्याच्यातून मी जनतेला दिला, अशा पद्धतीचा मी आविर्भाव कधी केला नाही. हा शासनाच्या प्रशासन योजनेतला जो फायदा आहे, जे रक्षक म्हणून तुम्ही मला आमदार केलं त्यावेळेस मी या ठिकाणी तुमचा रक्षक म्हणूनच या ठिकाणी काम केलं, मात्र ते मी त्याचा बडेजावपणा केला नाही, त्याची प्रसिद्धी केली नाही. हे माझ्यासाठी माझे कार्यकर्ते बरेच म्हणतात की साहेब हे तुम्ही केलो नाही, परंतु आता मात्र आताचे लोकप्रतिनिधी प्रत्येक काम आम्ही केलोय अशा पद्धतीचं सांगतात आणि त्यामुळे ते मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपुढे आम्ही विकास पुरुष आहोत अशा पद्धतीची भूमिका सुद्धा सांगतात. परंतु मी हात जोडून विनंती करेन की माझ्या सुजान मतदार राजांना, उदगीर नगरपालिकेच्या हद्दीतील असलेल्या सर्वच मतदारांना, सर्वच नागरिकांना मी ज्या सांगितलेल्या गोष्टीमधली एकही चूक असेल, एकही गोष्ट जर चुकीची असेल तर मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये येऊन पाहिजे ते शिक्षा भोगायला तयार आहे. परंतु मी जे केलंय ते उदगीरकरांच्या हितासाठी केलंय, उदगीरकरांच्या जनतेसाठी केलंय आणि हे प्रामाणिक लढा आता शिवसेना पक्षामध्ये माझी या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. आता मी पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा उदगीरच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व जाती धर्मातील सर्व समाजातील समाज बांधवांना एकत्रित घेऊन तुमच्या सर्वांच्या पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये पुढील आम्ही सेवा करण्याचं व्रत या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणून शिवसेना पक्ष हा धनुष्यबाण ही निशाणी आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित रूपानं वेळ फार कमी आहे. तुम्ही सुद्धा म्हणाल की साहेब इथं काही तुमचं गडच नाही आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून लाभलेले एकनाथजी शिंदे साहेब त्यांची धनुष्यबाण असलेली ही निशाणी आणि आज सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून लाभलेले ही धनुष्यबाण निशाणी सर्वांसाठी परिचित आहे. आणि धनुष्यबाण हे तुमच्यासाठी निश्चित रूपाने आज जरी या ठिकाणी समोर तुमच्या प्रभागामध्ये आलं तर भरभरून जनता आशीर्वाद देईल हा मला विश्वास आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांगीण विकासाच्या मूलभूत गरजेसाठी हा लढा आता आम्हाला एकट्यानं लढावा लागेल अशा पद्धतीची भूमिका जिल्हा प्रमुख आमचे ब्रह्माजी केंद्रे साहेब असतील, आमचे तालुक्याचे मंडळी असतील, प्रदेशाचे पदाधिकारी असतील, सगळ्यांनी विनंती केली की साहेब आता तुम्ही शांत बसू नका आणि तुम्ही काही करून पत्रकार परिषद घ्या आणि उदगीरमधली जी निवडणूक सार्वत्रिक निवडणूक आहे नगरपालिकेची ही आपण व्यक्तिगत शिवसेना पक्षाच्या ताकदीवर आपण या ठिकाणी लढवणार आहोत आणि जनतेच्या समोर आम्ही आशीर्वाद मागायला जाणार आहोत. दोन अहमदपूर अहमदपूरची सुद्धा अहमदपूर तालुक्यातील सुद्धा नगर परिषद त्या ठिकाणी आता जिल्हा प्रमुखांनी सांगितले की तिथलीही निवडणूक या ठिकाणी व्यक्तिगत स्वरूपामध्ये त्या ठिकाणी लढवली जाणार आहे अशा पद्धतीची त्यांची सूचना आलेली आहे. आता मला त्याही ठिकाणी जावं लागेल, म्हणून तुमच्या सर्व पत्रकार बंधूचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि सहकार्य, शुभेच्छा, खऱ्या बातम्या, खरे खोटे बोल जर आपण जर शब्द वापरला तर खोटे आणि खरे हे शोधण्याची प्रक्रिया आणि रणनीती कुणात असेल तर ती पत्रकार माध्यमातून असते. पत्रकार माध्यमांनी माध्यमांनी मात्र कधीही त्या ठिकाणी दुजाभाव न करता मी सर्वांना विनंतीच करेन की जर आमच्याकडनं काही चुका झाल्या असत्या तर निश्चित सांगा, काही त्याला भाडभीड करायची गरज नाही, कुणाची घाबरायची चिंता नाही, परंतु सत्य आहे ते सत्य सांगितलं पाहिजे. त्याचंच नाव लोकशाहीचा चौथा खांब पत्रकारिता आहे. म्हणून पत्रकारिते पत्रकारितेवर आज विश्वास ठेवून मी जनतेच्या समोर पत्रकारितेच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की शिवसेना पक्ष धनुष्यबाण ही निशाणी नगराध्यक्षाचा उमेदवार असेल, आमच्या नगरपालिकेच्या प्रभागातला नगरसेवकाचा उमेदवार असेल, त्यांना भरभरून धनुष्यबाणावर आपण मतदान करून त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि पत्रकार बंधूंचं या सर्व पदाधिकारी.